हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत आणि आता सहाव्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जरी ते ते म्हणजे कोणाची चर्चा आहे? भगवान श्रीकृष्णांची. जरी ते मानव रूपात भूतलावर अवतीर्ण झाले तरी ते साधारण मानव नाहीत. तर आपण जाणतो आहोत, आता ही जी भगवद्गीता आहे ती कुरुक्षेत्र रणभूमीवर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. तर आत्ताच ते कसे आहेत? मानव रूपात आहेत, भूतलावर आहेत, अवतीर्ण झाले आहेत. मात्र त्यांची अनेक सारी कार्य आपण श्रीमद भागवतममध्ये बघतो. आत्ताच नववा अध्याय आपण वाचतो आहोत, त्याचे अनेक आधीचे श्लोक झाले वाचले, त्यात आपण जाणलं की भगवंत सगळ्या जगताचे स्वामी आहेत, निर्माता आहेत, नियंत्रक आहेत, पालनपोषण करणारे आहेत, संहार करता आहेत. तर ही सगळी अद्भुत कार्य भगवंत करता आहेत, तर ते साधारण मानव नाहीत. तर हे सगळं आपण नीटपणे कशा रीतीने जाणू शकतो? वैदिक शास्त्र वाचून आणि भक्तांकडून समजून घेऊन. पुढे श्रील प्रभुपाद भागवतांबद्दल सांगता आहेत, ते वाचूया. श्रीमद भागवताच्या एक पॉइंट एक पॉइंट वीस प्रथम स्कंदातील प्रथम अध्यायामध्ये शौनक आदी ऋषींनी श्रीकृष्णांच्या क्रियांबद्दल जिज्ञासा करताना म्हटले आहे. तर श्रीमद भागवतमचा जो पहिला स्कंध आहे त्यामध्ये शौनक आदी ऋषी आहेत, म्हणजे शौनक ऋषी हे प्रमुख आहेत आणि त्यांच्या समवेत नैमिषारण्य या अरण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी जमले आहेत आणि तिथे सूत गोस्वामींचं आगमन झालं आहे आणि त्यांच्याशी चर्चा करताना भगवान श्रीकृष्णांच्या कार्यांबद्दल, क्रियांबद्दल जिज्ञासा करताना शौनकादी ऋषी म्हणत आहेत. जिज्ञासा करणं म्हणजे जाणून घेण्यासाठी बोलणं. तर हा श्लोक आहे तो वाचूया. कृतवान किल कर्माणि सह रामेण केशवः अति मर्त्यानि भगवान गूढः कपट मानुषः.
भगवान श्रीकृष्णांनी बलरामासहित मानवाप्रमाणे क्रीडा केल्या आणि अशा प्रकारे गूढ रूपामध्ये त्यांनी अनेक असाधारण लीला केल्या. तर इथे दुसऱ्या ओळीत पहिला शब्द आहे अतिमर्त्यानी, म्हणजे अशी कार्य जी सामान्य मनुष्य करू शकत नाहीत अशी कार्य भगवंतांनी केली. अतिमर्त्यानी भगवान गूढः कपट मानुषः. तर भगवंतांनी स्वतःच भगवान हे रूप प्रकट केलं नाही आणि गूढपणे, गूढ कपट मानुष्य लिहिलंय ना, तर गूढपणे मानवाच्या रूपात सगळ्या त्यांनी क्रीडा केल्या, लीला केल्या. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांचे मानव रूपातील अवतरणे मूर्खांना गोंधळात टाकते. तर असे हे जे मूर्ख लोक आहेत जे कोणत्याच भक्ताकडून श्रवण करत नाहीत, ते स्वतःच स्व-, स्वतः या लीलांबद्दल तर्क वितर्क करत असतात आणि त्यामुळे असं जर भगवान आहेत श्रीकृष्ण तर मग ते कसे काय मानव रूपात येऊ शकतात, त्यांना हे सगळं काही समजत नाही, ते गोंधळून जातात आणि मग काहीतरी चुकीची विधानं सुद्धा करतात. पुढे वाचते आहे, या भूतलावर असताना श्रीकृष्णांनी केलेल्या अद्भुत कृत्याचे अनुकरण कोणताही मनुष्य करू शकत नाही. तर कृष्ण लीला म्हटली तर अगदी भगवंतांनी सात वर्षाचे असतानाची लीला आपण सगळेच जाणतो की त्यांनी गोवर्धन पर्वत आहे प्रचंड मोठा, त्याला धारण केलं होतं, उचलून घेतलं होतं आपल्या डाव्या हाताच्या छोट्याशा करंगळीवर. सात दिवस सात रात्र ही लीला सतत सुरू होती. तर अशी ही जी अद्भुत कृत्य आहेत त्याचं अनुकरण कोणताही मनुष्य करू शकत नाही. पुढे वाचते आहे, वसुदेव आणि देवकी समोर जेव्हा श्रीकृष्ण प्रकट झाले तेव्हा ते चतुर्भुज रूपात प्रकट झाले, परंतु आपल्या माता-पित्यांच्या प्रार्थनेमुळे त्यांनी साधारण बालकाप्रमाणेच द्विभुज रूप धारण केले. तर दहाव्या स्कंधामध्ये भागवतमच्या हा सगळा उल्लेख येतो. तर वसुदेव आणि देवकी हे कंसाच्या कारागृहात आहेत आणि त्यावेळी भगवंत त्यांच्यासमोर प्रकट झाले होते. तर सुरुवातीला प्रकट झाले ते चतुर्भुज रूपात होते. शंख, चक्र, गदा, पद्म त्यांच्या चार हातात होते आणि कुरळे कुरळे केस होते, मस्तकावर मुकुट होता, गळ्यात सुंदर माळा होत्या, फुलमाळ माळा होत्या, पीतांबर नेसले होते, पिवळं धोतर घातलं होतं, शरीरावर सुंदर अलंकार होते. तर असे भगवंत देवकी आणि वसुदेव समोर प्रकट झाले. पण पुढे काय म्हटलं आहे? परंतु आपल्या माता पित्यांच्या प्रार्थनेमुळे त्यांनी म्हणजे भगवंतांनी साधारण बालकाप्रमाणेच द्विभुज रूप धारण केले. तर देवकी आणि वसुदेव यांनी त्यांना प्रार्थना केली आणि म्हणून भगवंतांनी चतुर्भुज रूप सोडलं आणि द्विभुज रूप धारण केलं आणि छोटेसे बालक बनले. <clears throat> एवढं आपण जाणलं आहे. पुढे वाचते आहे. श्रीमद भागवतात दहा पॉईंट तीन पॉईंट शेहेचाळीस मध्ये सांगितल्याप्रमाणे बभूव प्राकृतः शिशुः, ते एका साधारण बालकाप्रमाणे सामान्य मनुष्याप्रमाणेच झाले. या ठिकाणी पुन्हा सांगण्यात आले आहे की भगवंतांचे सामान्य मनुष्य म्हणून झालेले अवतरण हे त्यांच्या दिव्य विग्रहाचेच रूप आहे. तर श्रीमद भागवतम दहावा स्कंद तिसरा अध्याय याचा शेहेचाळीसावा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, तर ही जी कृष्ण लीला आहे, कसा भगवान श्रीकृष्ण आहेत, ते कशा रीतीने अवतरित झाले, हे सगळं कथन शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना करताना म्हणत आहेत. याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण आपल्या माता पित्यांना उपदेश देऊन झाल्यानंतर स्तब्ध झाले. पालकांच्या उपस्थितीतच त्यांनी आपल्या अंतरंगा शक्तीच्या माध्यमातून स्वतःला मानवी बालकाच्या वेशामध्ये रूपांतरित केले. दुसऱ्या शब्दात त्यांनी म्हणजे भगवंतांनी स्वतःचे मूळ रूप धारण केले. कृष्ण अस्तु भगवान स्वयं. तर असे हे जे भगवंत आहेत ते आपल्या मातापित्यांची त्यांनी आज्ञा पाळली आणि ते छोटेसे बालक म्हणून त्यांच्यासमोर प्रकट झाले. <clears throat> तर आपण हे आता ही जी चर्चा वाचली त्यात आपल्याला समजलंय की द्विभुज रूप आणि चतुर्भुज रूप दोन्ही भगवान श्रीकृष्णांमध्येच आहेत. आवश्यक आहे त्यावेळी भगवंत वेगवेगळी रूप प्रकट करतात. तर हेच समजावण्यासाठी आता श्रील प्रभुपाद आणखीन एक पुढे उदाहरण देत आहेत, ते वाचूया. श्रीमद भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायातही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांचे चतुर्भुज रूप पाहण्यासाठी अर्जुनानेही प्रार्थना केली. तेनैव रूपेण चतुर्भुजेन.
चतुर्भुज रूप प्रकट केल्यावर अर्जुनाच्या याचनेवरून त्यांनी म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा मनुष्याप्रमाणेच द्विभुज रूप धारण केले, मानुषम रूपम. तर आपण हा अकरावा अध्याय काढूया भगवद्गीतेचा आणि हा श्लोक वाचूया जे ज्यामध्ये अर्जुनाने भगवंतांचं चतुर्भुज रूप पाहण्यासाठी प्रार्थना केली होती. तो श्लोक आहे अकरा पॉईंट शेहेचाळीस. तर त्यामध्ये अर्जुन भगवंतांना प्रार्थना करतो करताना म्हणतो आहे, मी अकरा पॉईंट शेहेचाळीसचं भाषांतर वाचते आहे. हे विश्वमूर्ते, हे सहस्त्रबाहो भगवान, मस्तकावर मुकुट धारण केलेले आणि शंख चक्र गदा पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. तर भगवंतांकडे ही अर्जुनाने याचना केली आणि भगवंतांनी त्याला चतुर्भुज रूप दाखवलं. पुढे जर तुम्ही अकराव्याच अध्यायातला एक्कावन्नावा श्लोक बघितला तर त्यामध्ये अर्जुनाला द्विभुज भगवंतांनी दाखवलं. तर तेव्हा एकावन्नावा श्लोक आता वाचते, अकरा पॉईंट एकावन्न, त्यामध्ये म्हटलं आहे, अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपामध्ये पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीवर आलो आहे. तर आपण हे मानुषम रूपम शब्द बघितले, ते अकरा पॉईंट एकावन्न मध्ये पहिल्या ओळीतले दुसरा आणि तिसरा शब्द आहे बघा, मानुषम रूपम. तर अशी ही अर्जुनाने प्रार्थना केली. त्यामुळे पहिले तर विराट रूप विश्वरूप समोर होतं, मग भगवंतांनी चतुर्भुज रूप प्रकट केलं आणि अर्जुनाच्या याचनेमुळे विनंतीमुळे भगवंतांनी त्याच्यासमोर द्विभुज रूप प्रकट केलं, दोन हाताचं रूप प्रकट केलं. भुज म्हणजे हात, तर चतुर्भुज म्हणजे चार हात असलेलं, द्विभुज म्हणजे दोन हात असलेलं. पुढे वाचते आहे, भगवंतांची ही विविध रूपे निश्चितच साधारण मनुष्याची रूपे नाहीत. तर आपण हे जाणून घेतलं पाहिजे की ही काही साधारण रूपं नाही आहेत. जसं देवकी आणि वसुदेवांनी इच्छा केली, प्रार्थना केली आणि भगवंतांनी भगवंत जे त्यांच्यासमोर चतुर्भुज रूपात होते ते द्विभुज रूपात प्रकटले. आणि अकराव्या अध्यायात आपण पाहिलं की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांकडे इच्छा केली की भगवंता मला चतुर्भुज रूप दाखवा, तर भगवंतांनी ते चतुर्भुज रूप प्रकटलं. नंतर भगवंतांनी त्याला द्विज द्विभुज रूप पण दाखवलं.
पुढे वाचते आता. तर अशी ही जी भगवंतांची विविध रूपं आहेत ते काय म्हटलं इथे, निश्चितच साधारण मनुष्याची रूपं नाही आहेत. म्हणजेच काय आहेत, ही चतुर्भुज रूप, हे द्विभुज रूप, ही दोन्ही भगवान श्रीकृष्णांची शाश्वत रूपं आहेत. आणि अशी ही जी रूपं आहेत ती साधारण मनुष्याची नाही आहेत, हे आपण जाणलं पाहिजे. भगवंत कसे आहेत, दिव्य आहेत. अनेकदा लोक काय म्हणतात की चतुर्भुज रूप आहे ना ते भगवंत आहेत, मात्र द्विभुज रूपातले हे जे श्रीकृष्ण आहेत ना ते सामान्य आहेत, ते सामान्य मनुष्य आहेत. तर मग एक वैष्णव आचार्य म्हणतात की केवळ हातांची संख्या वाढल्याने भगवत स्वरूप प्राप्त होतं असं आहे का? नाही आहे. असं जर म्हटलं की अरे जास्त हात आहेत म्हणून विष्णू भगवान आहेत आणि दोनच हात आहेत म्हणून श्रीकृष्ण भगवान नाही आहेत, हे म्हणणं चुकीचं आहे. कारण बाणासूर नावाचा एक राक्षस होऊन गेला, त्याला तर एक हजार हात होते. तर हाताच्या संख्येवरून कुणी भगवंत बनत नाहीत. तर आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि काळ, परिस्थिती, भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवंत कधी द्विभुज तर कधी चतुर्भुज रूप प्रकट करतात. तर ही सगळी रूपं आहेत ती भगवंतांचीच आहेत, ती साधारण मनुष्यांची रूपं नाही आहेत, एवढं आपण जाणलं आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.